स्वागत. नारेकर इथे दाखल झालेत. महाराष्ट्रात फक्त मराठीच. आम्ही नारेकर गोविंदा पथक, त्यांनी एक टॅगलाईन जी त्यांची आहे आणि त्या टॅगलाईन सहित ते इथे आले. आम्ही नारेकर गोविंदा पथकाचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. अगदी काही क्षणात त्यांच्या माध्यमातून इथे सलामी दिली जाईल. सर्वात प्रथम आपण ही मानाची दहीहंडी ती बांधणार आहोत आणि ही मानाची दहीहंडी बांधल्यानंतर आपण त्यांना इथे सलामीची संधी ते बांधणार आहोत. विनंती करतोय मी सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टी, आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर यायचंय. सर्व सदस्य, सर्व जे सदस्य आहेत भारतीय जनता पार्टीचे, सर्वांना विनंती करतोय मंचावरनं सर्वांनी समोर यायचंय. भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य.
Welcome, आपलं हार्दिक स्वागत. गोविंदा पथक आम्ही नारेकर महाराष्ट्रामध्ये.
मी नारेकर गोविंदा पथक इथे आलं आणि त्यांच्या वतीने इथे सलामी दिली जाणार आहे. सर्व पदाधिकारी विनंती करतोय आपण सर्वांनी समोर यायचंय. आपण दहीहंडी इथे सर्वात आधी बांधून घेणार आहोत. सोबत सर्व उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सलामी इथे दिली जाईल. भारतीय जनता पार्टी वाडा तालुका यांच्या वतीने.